मित्रांनो, पावसामुळं मैदान तर थांबलेलं आहे आणि आपण आता घरी चाललोय. तर सेमीफायनल सहा आपल्याला पाहायला नाही मिळाली, खूप आतुरता होती आणि बरेचसे नामांकित नंदी या सेमी सहामध्ये होते. सेमीफायनल पाचपर्यंत मैदान झालं, परंतु पाऊस एवढा वाढला, पावसाचं प्रमाण, त्यामुळे ही मैदान थांबलेलं आहे. आणि प्रेक्षकांच्या यावर प्रतिक्रिया आहे काय आहेत, म्हणजे आज पण एक जबरदस्त लढत आपल्याला पाहायला मिळणार होती, सर्जा वर्सेस बकासूर, दोन्ही पण या पब्लिकच्या कडनं होते. तर प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया काय आहेत यावर, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. गाव कोणतं तुमचं?
शिवनी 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 शिव
शिवरी, शिवनी, मोठ्यानं बोलू. काय सांगाल, आज सेमीफायनल सहामध्ये जबरदस्त लढत होती बकासूर वर्सेस सर्जा.
हो, आता हे पाव निसर्गानं साथ दिली नाही ना,
नाही, निसर्गाला म्हणजे मान्य नव्हतं का काय?
मान्य नव्हती, काय कळना.
बर बर बर.
हो, ठसल होती, पण काय आता
बघायची इच्छा भरपूर होती माणसांची, भरपूर इच्छा होती माणसाची बघ बघायला, पण ते निसर्गाने साथ दिल्यानंतर तेव्हा घोटाळा झाला.
हा हा,
तर बघायची इतकी माणसाची आकृती माणसं होतं, उभ्या पावसात माणूस उभा राहिला असता. तेवढ्यानं तेवढंच नुसतं एक दहा मिनिटं निसर्ग साथ देत होता, तो सुद्धा लय बाय म्हणजे हे झालं.
पण नव्हतं काय सेमीत.
फायनलचं नव्हतं काय, सीमितच खरा कसं होतं. फायनलला कुठे कोणी त्याचा इच्छा नव्हती, फक्त बकासूर
तुमच्या आवडीचं बैल कुठलं? बकासूर. दादा, तुमच्या कुठल्या आवडीचं बैल काय? बकासूरच.
सर्जा दोन्ही बैल आवडीची होती, पण आता दोन्हीची चुरस होती त्यात आता
दोन्ही बैल.
तुरस होती, आम्हाला बघायचं होतं ना आज
कोण होत कोण होतंय कोण नाही सेमीत कोण फायनल,
फायनल बघायला होणार चालला,
फायनल, फक्त सेमी
पण सेमी व्हायला पाहिजे होता.
काय हो हो
फायनल बघायला होणार चालला, फक्त सहावा सेमी झाला असता म्हणजे फायनल झाला असता.
चाल झाला असता, मनाची इच्छा पूर्ण झाली,
हा,
मनाची इच्छा म्हणजे भाळवणीच्या मैदानात पैरा हिथं का फिटला असता, कळलं असतं, कुणाच्यात दम माहिती, पण ती नशीबच साथ दिली नाही पावसानं निसर्गानं.
फिटला असता. हा, नशीबच साथ दिली नाही निसर्गाने.
फाटे बरोबर आले.
पण त्याआधी बकासूरनं बाजी मारली बरेच वेळा आणि आणि
सगळं अहो आता आज मारलीच असती, आज कळलं असतं की
आज शंभर टक्के मा
भाळवणीला पण सर्जन बाजी मारली. मग हा
हा
मारली नाही, पण आज कळलं असतं की
हा,
आज होतच ना बाहेर,
दोन्ही पण कडन गाड्या होत्या, ती
कडन गाड्या होते.
कारण दोन्हीची पण तसं होतं ना,
उजव्या बाजून आणि ती त्या बाजून,
हा
ती डाव्या साईडला येऊ साईडला, पण बाहेरला फाटीला होती दोन्ही पण, त्यामुळे दोन्हीला पण तुसर होती.
हा, खरा कस दोन्ही गाडीचा निघाला.
खरा का दोन्ही मध्ये कोण नव्हतं, त्यामुळे
दोन्ही गाडीचा. हा
बर बर,
कोणीच मानाय नव्हतं की कुठला पळतोय बैल बघा.
आज कळलं असतं कुठला खरा पळतोय बैल, आज समजलं असतं की सर्जा पळतोय का बकासूर पळतोय, कुणी उड्या लय मारायची गरज नव्हती.
हा समाज बकासूर पळतोय. हा, कोणी गरज नाही.
दोन्ही आपल्याच नंदी आहेत आणि दोन्ही.
हा, नंदी आपल्याला जायचं, आपल्याला आपल्याला
सर्जा पण चांगला, फक्त आम्ही बकासूर प्रेमी आहे,
बर बर,
हे आहे ना, हे नाही बैल चांगला, बैलाला नसलं ती निस हे आहे मा ह्याचा आपला हे दे- बैला हे बैला नंदीला द्या नाव ठेवायला, फक्त तेवढं होत.
सर्जावर काय आमचं हे नाही, सर्जा पण बैल चांगला आहे.
चालतंय दादा.
काही बघ अशी अवस्था आहे, दाखवा आमचं कसं असतं लाईव्ह बघणाऱ्यासनी मजा वाटत होती.
काय काय हे? हा
रणजित बनसोडे बस भरला मी सुटला.
हा,
हे बघ आता हाल कसं आहे.
काय सेमी सहा बघायची होती काय?
सहा बघायची आमची इच्छा होती, कॅमेरा भिजच तर आम्ही ठेवलेलं.
हा,
शेवटच्या क्षणी आमचं बी चाललं नाही, म्हणलं बस आता सेमी सुटायचं कॅन्सल झाला.
शिकाय काय बकासूर वर्सेस सर्जा परत झाली झाली लीगला या साईडला बाकी आणि त्या साईड.
लढत झाली असती, बघण्याजोगी लढत झाली असती. त्यामुळे कोणी म्हणायचं नव्हतं मध नाही कडं नाही हे कडन लागला.
हा हा, विशेष नाही.
दोन्हींचं बी सवच खांदा व्यवस्थित होत.
काय भिजलं का सूरज? मित्रांनो, पावसामुळे फाटीची काय अवस्था झाली बघू शकता आपण. जबरदस्त असं जोरात पाऊस पडलाय.
बैलगाडी मालक घरी चाललेत आता गाड्या भरून, कारण पावसानं सगळे निराशा केली सगळी. काय गाव कोणतं तुमचं? वांगी. काय फायनल बघायला आलेला का काय? लय नाराज झालाय.
गाडी हुडकायला गेली का येते
आ? गाडी बाहेर निघ निघणार नाही का काय? चिखलात ना. सर्जा वर्सेस बकासूर, काय कुठला बैल बघायला आलेला काय? बकासूर होय. बर बर बर. निवांत ठिकाणी थांबलाय.
आलो तो फायनल बघायसाठी.
अख्खं गाव भिजले, तुम्ही भिजलेलं नाही बघा, नशीब आहे.
नाही
काय म्हणताय आज फायनलला सहावी सेमी नाही झाली, निराशा झाली का?
फायनल बघायला निसर्गाला बी मान्य नव्हतं राजा आणि बकासूर एका फाटीत पळावं सर्जा सर्जा
हा, सर्जा सर्जा आणि बकासूर, सर्जा वर्सेस बकासूर होऊ नये असं वाटत होतं का?
असं वाटत होतं निसर्गाला बी, त्यामुळं तेवढाच गड सेमी फायनल राहिला मागे.
तुमची इच्छा होती का?
आमची इच्छा होतीच की
होती ना. बर बर. गाव कोणतं तुमचं?
कडेपूर.
कडेपूर. दादा काय सांगेल, काय
काय आता पावसाच्या पुढं काय चालतंय, काय फायनल झालं नाही.
शर्यत बघायची होती काही?
हो बघायचं,
बघायची होती ना. गाव कुठलं रे?
अमरापूर.
अमरापूर. काय काय सांगशील, काय पावसाने निराशा गेली सगळी?
काय लय गोठा झाला.
लय ओटा झाला. सहावी सेमी बघायची होती का?
तर काय इकडे
का बर?
गाड्या स्टॉपच्या होत्या सगळ्या.
सा सरांचा यो सर्जा होतो ना, इकडे बकासूर
हा, आणि बकासूर, बकासूर या कडेला, सर्जा त्या कडेला.
त्या कडेला
कुठला बैल जिंकावं असं वाटत होतं काय?
सर्जा.
सर्जा. बर बर. धंदा झाला का नाही?
हो झाला की बरं
झालं ना. पावसानं काय गोठा केला का?
आता काय पाऊस म्हणला नाही, तसा घोटाळा नाही, थोडंफार राहिलंय पण काय जातंय ते.
हा, बर बर बर.
ऊन करा
सहावी सेमी बघायची होती काय?
अड्ड्यावर आलंय म्हणल्यावर बघणारच.
पण सर्जा या कडेला, बकासूर त्या कडेला होता, कसं काय?
मध्ये धुळा उडणार होता.
चांगले झालं असतं.
आणि बरीचशी अजून बैल नामांकित होती त्या सेमी मध्ये अजून. वाटते होईल का फायनल होईल का?
आता काय आपल्याला फायनल नाही.
नाही ना.
पेक्षा बकासूर कसा आहे, बकासूर हा बैल देशातला नंबर आहे, राज्यातला नंबर
बकासूर
हा, मोठ्यांदा बोला.
बरं का. कोण इथं हरते कोण जिंकते त्याच्यापेक्षा बकासूरचा नादच करायला नाही.
हा,
बकासूर हा राज्यात नव देशात गाजलेला बैल आहे. त्यानं भाळवणीचं एक नंबरचं बक्षीस नेलंय आणि आजपर्यंत जिथं चुकून एखादं बक्षीस जात नाही, तर बकासूरच पहिलं बक्षीस नेतो कसल्या पण.
म्हणजे एक ईश्वराची देणच आहे त्याला म्हणून शंभर टक्के.
हा ईश्वराची कडल येऊ द्या, मध्ये येऊ द्या ना, कुठे यायचं येऊ द्या. बका आणि कसं साधा बैल आहे, एकदम बारका छोटासा बैल आहे, त्या बैलाचा नादच करायला नाही.
आज काय शर्यत झाली असती का चांगली?
आज आज शर्यत लय खतरनाक झाली असती.
हा,
उघडीप जर असती तर.
आज उघडीप जर असती तर आज कळलं असतं कुणाचा कसा काय कसं आहे ती.
कारण सर्जा सोबत पण चांगला बैल होता आणि बकासूर सोबत पण चांगला बैल होता.
हा चांगला चांगला आज लय काटा झाला होता फायनलचा.
सर्जा आणि हरण्या, हरण्या म्हटलं पब्लिकचं बिताड, आणि या साईडला पब्लिकनं बकासूर डावीनं आता जबरदस्त पळते.
हा बिताडा बरोबर आहे बका हा जबरदस्त बोल. आणि आता ह्या सहाव्या शिमीला बकासूरच क्रमांक प्रथम क्रमांक एक ला आला असता.
बर कर.
नमस्कार.
काय म्हणताय, गाव कुठलं?
मोराळे पलूसपशी.
मोराळे. काय फायनल नाही आता वाटतंय का होईल आता?
आता नाही, आता तर शक्यच नाही, शंभर टक्के शक्य नाही आता.
नाही ना? सेमी सहा बघायची होती का?
सगळ्या प्रेक्षकांची तीच इच्छा होती सहा, कोणी हारू कोणी जितो, तर प्रेक्षकांचं बघण्याची लढत
हा, निराशा झाली शंभर टक्के.
निराशा झाली प्रेक्षकांची.
तुमचा कुठला आवडतं बैल काय?
आपलं काय सगळीच आवडते आहेत.
बर बर. काय म्हणताय, भिजलाय का काय?
हो, पाऊस आहे भरपूर आहे.
बर बर बर. गाव कुठलं?
गाव वडोली निळेश्वर.
बर बर.
वडोली
आज काय सहावा सेमी बकासूर वर्सेस सर्जा, काय बघायची इच्छा होती काय?
होती होती पण पावसामुळे काय आता सगळं स्थगित झालं, निराशा झाली.
निराशा झाली.
पाऊस फायनल सुद्धा जोरात, सर्व नामांकित बैल होती, सगळी होती नामांकित.
फायनल पण लय जोरात झाली असती, कारण सर्व नामांकित नंदी होते. आता मला वाटते सीझनचं शेवटचं शेवटचं मैदान असेल आता
सीझनचं हे शेवटचंच आहे, शेवटचंच मैदान. आता इथून पुढे त्यांनी सांगितलं बावीस तारख एकवीस तारखेला ह्याचं कुठलं पेडगावचं आहे, पण पावसामुळे काय होईल न होईल, पण हे ह्या वर्षाचं शेवटचंच आहे, शेवटचंच आहे.
पेडगावचं आपलं मैदान शेवट. हो. काय म्हणताय, भिजलंय सगळं?
काय फुल भिजलोय, रात्री पाऊस पडलाय, गुडघाभर पाणी वाहतंय.
हा, काय सांगाल, आज सेमी सहा मध्ये जबरदस्त लढत होती, काय
जबरदस्त लढत होती, पण पावसानं आमच्या आशेवर पाणी फिरलेलं आहे, त्यामुळे आम्ही नाराज झालेलो आहे.
हा नाराज झाला
आम्हाला सेमी सहाच बघायचा होता, पावसानं घोटाळा केला.
बघायचं आता. तुमच्या आवडीचा बैल कुठला काय?
आमच्या आवडीचा बैल बकासूर.
बकासूर. बर बर बर. दादा काय सांगाल, काय आज एक जबरदस्त लढत आपल्याला पावसामुळे बघायला नाही मिळाली.
काय बघाय म्हणजे शेवटची जरा सेमी सहा बघाय भेटला नाही, त्यामुळे थोडीशी नाराजी झाली, पण लढत चांगली होती सेमी.
हा, नाराज झाली.
चांगली लढत होती, चांगली लढत होती, बघितली असती एक नंबर झाला असता.
चांगली लढत आणि बर बर बर. चालेल. युट्यूबवर आपल्याला सहकारी मित्र भेटलेले आहेत गौरव, काय सांगाल सेमी फायनल सहा बकासूर वर्सेस सर्जा पाहिजे होती का लढत?
हो, तर सगळे त्यासाठीच थांबलो होतो, पण काय पावसाने आता वरून आगमन.
हा, तुम्ही तर मला वाटते दुपारी आला सातारवरून, ती लढत खास पाहिला.
हो नक्कीच की आता काय करणार म्हटलं, सेमीमध्ये सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या त्या सहाच्या, सगळे प्रेक्षक पण तीच बघण्यासाठी थांबले होते, तर पाऊस आला तर काय करायचं.
बर बर. काय निराशा झाली. दादा काय सांगाल, गाव कुठलं तुमचे?
कराड.
कराड. काय लढत पाहिजे होती का सेमी फायनल सहाची?
शेवटच्या सेमी लढत पाहिजे होती.
सर्जा वर्सेस बकासूर पाहिजे होती ना लढत, निराशा झाली.
असं आहे पावसामुळे बकासूर.
तुमच्या आवडीचा कुठला बैल? बकासूर. अरे वा. भाऊ काय म्हणतो, प- पावसानं निराशा गेली का काय?
हा बोला. अहो भरपूर निराशा केली. बघा की आता चांगलं मैदान चाललेलं, तरी पावसानं चौथ्या सेमीपासून संधी खराबीच केली.
हा, सेमी फायनल सहा बघायची होती का शेवटची?
हो, बघायची होती, चांगलं लढत होती बघण्यासारखी.
हा, बकासूर वर्सेस सर्जा.
हो हो.
काय तुझ्या आवडीचा बैल कुठला?
माझ्या आवडीचं काय बकासूर, सुंदर विंदर, निंबाळकर सरांचे.
बर बर, चालते. मित्रांनो वाटेगावचा सर्जा सुद्धा फायनल साठी पात्र होता.
हो.
अं, दादा काय प- चांगला पळला सर्जा आज, सोबत कोण पडले?
चांगला पळाला. पहिलंच मैदान आज.
बुधवाडी तेजा.
बर बर, चांगला बैल होता आज पायऱ्याला पण.
पहिलंच मैदान म्हणजे ते कुणाचं पहिलंच मै- बर बर बर.
मुंबईत ना आला बैल आणि आज पहिल्यांदाच राहिला.
पण ना काय निराशा केली ना पावसाने.
हा, निराशा नाही आज फायनल.
सेमी सहा बघायची होती काय?
सेमी सहा बघायची होती.
बकासूर वर्सेस सर्जा. तुमचा कुठला आवडीचा बैल काय?
आपला सर्जा.
सर्जा होय. बर बर बर. काय ब- कोण जिंकल असं वाटत होतं काय?
काय सांगता येत नव्हतं असं.
हा, कारण दोन्ही पब्लिकला होते.
दोन्ही पब्लिक होती, ह्या कडन सर्जा होता, त्या कडन बकासूर.
बर बर. निराशा केली पावसाने.
निराशा की.
चालतंय, चला.